राज ठाकरे यांनी बोलावलं आणि तालुका प्रमुख केलं. प्रहारचे नेते बच्चू कडू यांचा दणदणीत असा गौप्यस्फोट. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि बच्चू कडू हे महाराष्ट्राला माहीत नाही असा क्वचितच माणूस सापडेल. महाराष्ट्रामधील दिग्गज आणि आपल्या कार्यानं आणि वक्तृत्वानं चर्चित असलेले हे दोन नेते संपूर्ण महाराष्ट्रावरती गारूड घालत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून मनसेची स्थापना केली आणि सध्या ते मनसेचे प्रमुख म्हणून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. महाराष्ट्रातील तरुणांचा प्रचंड समूह त्यांच्या पाठीशी काम करतोय, तर दुसऱ्या बाजूला गोरगरिबांना, दीनदलितांना, अपंगांना खऱ्या अर्थानं सोबत घेऊन काम करून न्याय देण्याचं काम प्रहारचे संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू करत आहेत. परंतु राज ठाकरे यांनी बच्चू कडू यांच्यामधील संबंध फारसे महाराष्ट्राला माहीत नव्हते. राज ठाकरे यांनी अत्यंत तरुण वयामध्ये अनेक नेते घडवलेत, अनेकांना संधी दिल्या आणि तेच नेते आज संसदेमध्ये, विधानभवनामध्ये मंत्री, खासदार म्हणून काम करत आहेत. परंतु राज ठाकरे यांनी कोणत्याच गोष्टीचा आजपर्यंत गाजावाजा केला नाही. परंतु बच्चू कडू यांनी काल महाराष्ट्रातील एक नामांकित पत्रकार विलास बडेसाहेब यांच्याशी मुलाखत देत असताना असं म्हटलं की राज ठाकरे यांनी बोलावलं आणि मला तालुका प्रमुख केलं. बच्चू कडू यांची अमरावतीमधील त्यांच्या तालुक्याच्या विद्यार्थी युवा सेनेच्या तालुका प्रमुख म्हणून त्या ठिकाणी निवड करण्यात आली होती. परंतु बच्चू कडूंना वाढता पाठिंबा हा दुसऱ्या विरोधी गटाला खोपत होता. त्यामुळेच शिवसेनेमध्ये दोन गट पडले होते. त्यामुळे दुसऱ्या गटाचे तालुका प्रमुख हे सतत बच्चू कडूंच्या विरोधामध्ये तक्रार करत होते. एक दिवशी मनसे प्रमुख राज ठाकरे अमरावतीच्या दौऱ्यावरती आले होते आणि अत्यंत 5 स्टार अशा हॉटेलमध्ये राजसाहेब त्या ठिकाणी थांबले होते. त्या ठिकाणी तत्कालीन विरोधी गटातील तालुका प्रमुख श्री मधुसूदन कुलते यांनी राज ठाकरे यांच्याकडे तक्रार केली की बच्चू कडू नावाचा तरुण कार्यकर्ता एकही कार्यकर्ता पदाधिकारी माझ्या पाठीशी ठेवत नाहीये, सर्व शिवसेनेतील पदाधिकारी बच्चू कडूच्या पाठीशी जात आहेत असा आरोप केल्यानंतर राज ठाकरे यांनी बच्चू कडूला बोलवलं आणि तेथील तत्कालीन जिल्हाप्रमुख, जे की आजचे चला हवा येऊ द्यामधील मोठं प्रमुख पात्र असलेले भारत गणेशपुरे यांना सांगितलं की या कुलतेचं तालुका प्रमुख का पद काढ आणि ते बच्चू कडूला दे, आणि तिथून बच्चू कडूंना तालुका प्रमुख केलं. त्यानंतर राज ठाकरे आणि बच्चू कडू यांच्यातील स्नेह वाढत गेला. किंबहुना राज ठाकरे यांनी 1995च्या तत्कालीन काळामध्ये त्या ठिकाणी नागपूरला एक प्रचंड मोठा बेरोजगार तरुणांचा मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला सर्वाधिक गाड्या विदर्भातून घेऊन जाण्याचं काम बच्चू कडू यांनी नेलं होतं. बच्चू कडू यांनी विदर्भातून, विशेषतः अमरावतीमधून सर्वाधिक गाड्या त्या ठिकाणी नागपूरला हिवाळी अधिवेशनाच्या मोर्चावरती नेण्याचं काम केलं होतं. परंतु पुढे जाऊन हाच बच्चू कडू महाराष्ट्राचा नेता होईल, इतका मोठा ताकदवार बलाढ्य नेता होईल हे कोणालाच वाटलं नव्हतं. त्यामुळे राज ठाकरे यांनी बच्चू कडू यांच्यातील स्नेह जुन्या काळातील राज ठाकरे यांनी बच्चू कडूमधील हेरलेले गुण हे प्रकर्षानं काल जाणवले. बच्चू कडू कधीच ह्या विशेष ह्या गोष्टीबद्दल बोलले नव्हते, परंतु काल मात्र या सर्व आठवणींना उजाळा मिळाला. मनसे प्रमुख राज ठाकरे हे सुद्धा महाराष्ट्रात प्रचंड क्रेज असलेला नेता आहे. तरुणांना आकर्षित करण्याची ताकद या दोन्ही नेत्याकडे आहे. त्यामुळे जुन्या ऋणानुबंधांना, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. नेते हे उगीच घडत नसतात. वेगवेगळे नेते वेगवेगळ्या तरुण कार्यकर्त्यांमधून ज्या पद्धतीनं हिराला पैलू पाडतात त्या पद्धतीनं पैलू पाडून त्यांना संधी दिली जाते आणि तेच नेते उद्याच्याला उदयाला येतात. त्यामुळेच बच्चू कडूंसारखं नेतं उदयाला आलं. तुम्हाला काय वाटतं राज ठाकरे आणि बच्चू कडू यांच्या या जुन्या आठवणीबद्दल? कमेंट्सच्या माध्यमातून व्यक्त व्हा.